गेल्या सहा वर्षापासून खुरगाव येथे असे स- प्रशिक्षण शिबिरामध्ये पौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त जवळजवळ विविध या क्षेत्रामधली, या परिसरामधली आणि या जिल्ह्याच्या बाहेरची सुद्धा उपासक उपासिका येतात आणि प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या कॉलनीतील, वेगवेगळ्या अ, नगरातील लोक इथं भोजनदान देतात. जवळजवळ तीनशे ते पाचशे उपासक उपासिका इथं येत असतात आणि इथं जे काही वैभव इथं जे तयार झालेलं आहे ते आदरणीय भिक्खू पयाबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व झालेलं आहे आणि सर्व हे लोकांच्या दानदात्याच्या दानामधूनच तयार झालेलं आहे. इथलं जे बुद्धमूर्ती असो, बुद्धमूर्तीचा जवळजवळ एक दहा लाखाचा खर्च आलेला आहे. इथं एक रूमसुद्धा, एक मोठा हॉलसुद्धा बांधण्यात आलेला आहे वीस बाय पन्नासचा, तो जर ते सुद्धा अ, ब- अ, उपासकाच्या दानामधूनच आहे. आणि इथं एक महाविहार होऊ घातलेला आहे, जवळजवळ साडेतीन ते चार कोटीचा आहे. तर आजपर्यंत एक कोटी ते सव्वा कोटी खर्च झालेला आहे आणि तोही निव्वळ आपल्या उपासक आणि उपास उपासकाच्या दानामधून. जे बांधकाम आहे ते पूर्ण आपण जे बौद्ध राष्ट्र आहेत त्या बौद्ध राष्ट्राच्या सर्व एकत्रीकरण करून एक आपण एक मॉडेल तयार करत आहोत की त्याच्यामध्ये आपण जे अ, घुमटाच्या वर जे वेगवेगळ्या प्रकारच्या अ, वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारची त्याची ते संरचना असते, तर त्याचं हे आपण अ, त्याच्यामध्ये सगळ्याच एक कॉम्बिनेशन करत आहोत आणि हे एक युनिक असं असावं एक भंतेजीचंही मत आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये संशोधन करून नवीन नवीन काही टाकण्याचा प्रयत्न करत आहोत आणि धम्माचं तिथं प्रचार आणि प्रसार होईल त्याच्यासाठी जी संसाधनं लागतील ती त्याच्यासोबत आम्ही जोडत आहोत आणि हे एक निश्चितच एक आगळं महाविहार असेल असं एक इंजिनियर म्हणून मला वाटतंय.
नांदुसा श्रामनेर केंद्राला आम्ही नेहमीच भेट देत असतो. एकोणीस तारखेला भंतेजीचा हा प्रोग्राम ठराविकच आहे. तो प्रोग्राम त्यांनी म्हणजे जवळपास बऱ्याच दिवसापासून चालू केला आहे. त्यांचे कार्यक्रम एवढे आहेत की पब्लिक त्यांच्या कार्यक्रमाला बरीच येते, दानदाते येतात. त्यांनी म्हटलेल्या गोष्टी सगळेच पाळतो आम्ही आणि त्यांनी जे कार्यक्रम ठेवला त्याच्यात भंतेजीचे खूप आभार आहेत. एवढं मोठं विहार त्यांनी उभं केलं आहे, याच्यामध्ये बराच काही त्यांचा सहभाग आहे की जनता त्यांना मानते आणि त्यांनी आता एवढ्या कमी पिरियडमध्ये एवढं मोठं बांधकाम केलं. दाभडचं आणखी काम तेवढं झालं नाही. त्यामुळे भंतेजीचे आम्ही खूप आभार आहोत. बाबासाहेबाच्या कृपेने, बुद्धाच्या कृपेने भंतेजीचे आम्ही खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला डील करतात, त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि जनता त्यांच्याशी जुटते, याचा आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे.
दर पौर्णिमेला इथे येत असतो. ही ज्येष्ठ पौर्णिमा आहे आणि इथं जागतिक कीर्तीचं, जागतिक ख्यातीचं एक श्रामणेर दीक्षाभूमी केंद्र उभं राहणार आहे आणि सर्वांनी सढळ हस्ते दान करावं, दान पारमिता करावी आणि त्याच्यासाठी आम्ही पण नेहमी इथं अग्रेसर असतो. महिला मंडळ असू दे, आमच्या नांदेडचं महिला मंडळ आणि सब आसपासच्या परिसरातली सम सगळी उपासक उपासिका मंडळी येत असतात, दान दानदाते देत असतात, इथं दान करीत असतात आणि सर्वांच्या दानातूनच ही उभं राहणार आहे आणि सर्वांनी दान दान करावं. आणि
भिक्खूंची निर्मिती होणं हे आवश्यक आहे, जेणेकरून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होईल. या उद्देशानं या ठिकाणी दर महिन्याच्या पौर्णिमेला हा पौर्णिमा कार्यक्रम संपन्न केला जातो. तर असेच कार्यक्रम हे येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा होणार आहेत आणि त्याच्यातून भिक्खूंची संख्या या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रातून निर्माण होणार आहे, ते अधिक प्रमाणामध्ये होत एवढी अपेक्षा जाहीर करतो. धन्यवाद.
विहार व्हावं आणि लोकांना त्याच्यातून एक चांगलं ज्ञान मिळावं आणि त्यांनी दर महिन्याला एक पौर्णिमा, एकोणीस तारखेला पौर्णिमा घेतात. त्याच्यातून त्यांनी अनेक प्रकारे त्यांच्याकडे हे आहेत, मेडिटेशन घेतात, पुन्हा ते श्रामणेर आहेत. आतापर्यंत श्रामणेर त्यांनी जवळजवळ सतराशे काहीतरी झाले आतापर्यंत इथून गेले.
श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा या ठिकाणी जे श्रामणेर केंद्राची निर्मिती होऊ घातलेली आहे, आदरणीय भदंत पय्याबोधी थेरो यांच्या समवेत माझ्यासारखे अनेक जण या कार्यामध्ये जुटलेले आहेत. दर महिन्याच्या एकोणवीस तारखेला पौर्णिमेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक प्रकारचे वेगवेगळ्या म्हणजे समाजाभिमुख अशा प्रकारच्या कार्यांचे या ठिकाणी आयोजन केल्या जात असते. उदाहरणार्थ अंधश्रद्धा निर्मूलन, जलपुनर्भरण, पुन्हा वृक्षारोपण, व्यसन, आपल्या समाजातील तरुणामध्ये व्यसनाधीनता जास्त वाढत चाललेली आहे, तर ह्या व्यसनाधीनतेच्या संदर्भात भदंत पय्याबोधी थेरो युवकांना, युवतींना अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करून त्यांच्यामधली ही व्यसनाधीनता कशी दूर करता येईल याचंही त्यांना ज्ञान देतात. या ठिकाणी मुख्य हेतू हा धम्माचा प्रचार प्रसार करणं हा तर आहेच आहे, त्याशिवाय आपल्या समाजातील होतकरू गोरगरिबांची, वंचितांची लेकरं चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेऊन समाजामध्ये चांगल्या हुद्द्यावर गेली पाहिजे, चांगल्या पदावर गेली पाहिजे, याच्यासाठी त्यांना ज्या काही गरजा लागतील त्या गरजा सुद्धा पुरविण्याचं काम या ठिकाणी भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली होत असते.
नांदेडपासून उत्तरेस सात किलोमीटर अंतरावर हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र समाजाच्या दानामधून निर्माण झालेलं आहे. दीड एकर जमीन ही समाजाच्या दानातून विकत घेण्यात आलेली आहे. अकरा फूट अखंड मार्बलची भगवान बुद्धाची मूर्ती दहा लाखाची समाजाच्या दानामधून निर्माण केलेली आहे. तीन बोर समाजाच्या दानातून पाडण्यात आलेली आहेत.
हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्राची जी इमारत आहे, ऑफिस असेल, भिक्खू निवास असेल, हॉल असेल, हे सुद्धा वीस बाय पन्नासचं बांधकाम समाजाच्या दानातून झालेलं आहे. दर महिन्याच्या एकोणीस तारखेला हजारो उपासक उपासिका एकत्रित येऊन धम्मदेशनेचा लाभ घेतात, ध्यान अनापान करत असतात, बुद्ध भीम गीत गायनाचा प्रबोधनात कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. आणि आतापर्यंत सतराशे ते साडेसतराशे श्रामणेर श्रामणेरी म्हणजे काही उपासक, काही उपासिका, काही युवक, काही युवती श्रामणेर श्रामणेरी बनून प्रशिक्षित होऊन बाहेर पडले आहेत. हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे सर्व समाजाच्या दानातून निर्माण होत आहे. आता सध्या साडेतीन कोटीचं श्रामणेर दीक्षाभूमीचं काम प्रगतीपथावर आहे. हे सर्व समाजाच्या दानामधून उभं राहत आहे. या पाठीमागचा निर्मळ उद्देश जर आपल्याला बघायचा असेल तर ज्याप्रमाणे एकेकाळी या भारत देशामध्ये नालंदा विश्वविद्यालय होतं, तक्षशिला विश्वविद्यापीठ होतं, वल्लभी असेल, असे अकरापेक्षाही अधिक जगाला ज्ञान देणारे विश्वविद्यालय या भारत देशामध्ये होते. आणि त्या सर्व विद्यापीठामधून अनेक शास्त्रांचा, वेगवेगळ्या धर्मशास्त्रांचा अभ्यास क्रम त्या ठिकाणावर उपलब्ध होता. बौद्ध धम्म हा त्याचा बेस होता. त्या ठिकाणावर दोन हजार भंतेजी शिक्षक म्हणून तिथं विद्यार्थ्यांना शिकवायला असायचे आणि दहा हजार विद्यार्थी तिथं शिक्षण घ्यायचे. वेगवेगळ्या धर्मशास्त्रांचं शिक्षण तिथं दिल्या जायचं. वेगवेगळे दुर्लभ असलेले दुर्मिळ मोठमोठ्या ग्रंथांचा साठा संचय त्या विश्वविद्यालय नालंदामध्ये असायचा. परंतु काही धर्मद्रोही लोकांनी तक्षशिलासारखं विद्यापीठ असेल किंवा नालंदा विश्वविद्यालय असेल, या विश्वविद्यालयांना त्यांनी नष्ट केलं, जाळलं आणि बौद्ध धम्माचं फार मोठं नुकसान झालं. इसवी सन अकराव्या बाराव्या शतकामध्ये बौद्ध भिक्षूंच्या भिक्खुनींच्या कत्तली झाल्या आणि तेव्हापासून बौद्ध धर्म भारतातला हा लोप पावला, नष्ट झाला. परत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशामध्ये चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बौद्ध धम्माचं बीज इथं टाकलं आणि आता विशाल वृक्ष होत असताना आपल्याला पाहायला मिळतं.